मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज हॅपीएस्ट माइंड नऊ टक्क्याच्या वर पडलेला आहे. दुपारी मी त्याचा व्हिडिओ बनवला. का पडला तर तर ती बातमी जर तुम्ही ऐकली नसेल, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट सातशे बारा अंकाची वाढ आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये आणि निफ्टी फिफ्टी एकशे त्र्याऐंशी अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक नऊशे दोन अंकानं वाढला, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड दोनशे आठ अंकानं मायनस झालेला आहे. बाजारात उत्साह दिसून आला. सेन्सेक्स, निफ्टी आणि निफ्टी बँक नवीन शिखरावर बंद झालेले आहेत. सेन्सेक्समध्ये पहिल्यांदाच अठ्ठ्याहत्तर हजाराचा टप्पा पार केला. निफ्टीनेही रचला इतिहास. गुंतवणूकदारांनी सोळा हजार कोटी कमावले. आज जरी इथं गुंतवणूकदारांनी सोळा हजार कोटी कमावले म्हणून आला असेल, परंतु माझ्याकडे हॅपीएस्ट माइंड होता आणि तो नऊ टक्क्याच्या वर मायनस झालेला आहे. त्यामुळं माझा पोर्टफोलिओ हा आज मायनसमध्ये बंद आहे. तुमचा पोर्टफोलिओ मायनस होता का प्लस होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज पंचवीस जून रोजी शेअर बाजारात नवा विक्रम झाला. सेन्सेक्सने सातशे अंकांची झेप घेतली आणि पहिल्यांदाच अठ्ठ्याहत्तर हजारचा टप्पा पार केला. त्याबरोबर निफ्टीनेही आतापर्यंतची सर्वोच्च पातळी गाठली. यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांना आज सुमारे पंधरा हजार कोटीचा नफा झाला. मात्र दरम्यानच्या काळात व्यापारा व्यापक बाजारात नफा बुकिंग दिसून आले. ही झाली मार्केटची बातमी. आता त्याच्याबरोबर एक I P ओची बातमी आहे. आज एक I P O close झाला आहे, तो मी भरला आहे. तो कोणता आहे ते तुम्हाला दाखवतो. शुक्रवारी भरलेले दोन्ही I P O मला लागलेले नाहीत. आज मी पुन्हा हा भरलेला आहे, मेडी ऑर्गॅनिक, इथं नाव बघू शकता. आणि हा आज मी आज शेवटची तारीख होती पंचवीस तारीख, तर आज अप्लाय केलेला आहे. बघू हा लागतोय का तर. आता एका नवीन बातमीकडे वळू. अर्थसंकल्पानंतर बाजाराचा दृष्टिकोन बदलू शकतो. आयटी शेअरमध्ये तेजी अपेक्षित आहे. कोण म्हणतंय हे? पुनीता कुमार सिन्हा यांचं असं हे मत आहे. इथं नाव तुम्ही बघू शकता. तर यांचं असं मत आहे की आता जे बजेट पेश होणार आहे तर त्या बजेटनंतर आयटी शेअरमध्ये तेजी येऊ शकते, कारण आयटी शेअर सध्या खाली आहेत, त्याबरोबर केमिकलही शेअर खूप खाली आहेत आणि बँकेचे शेअरसुद्धा खाली आहेत. मित्रांनो एक लक्षात ठेवा, आता हळूहळू मार्केट वर जाणार आहे, तर हे जे खाली शेअर आपल्याला मिळत आहेत त्या शेअरमध्ये जर आपल्याकडे त्याच्यामधले काही शेअर नसतील तर आपण त्याच्यामध्ये त्या क्षेत्रातले बरं का, आता बँकेच्या क्षेत्रातला जर आपल्याकडे काही शेअर नसतील तर आपण त्याच्यामधले चांगले शेअर घेऊ शकतो. आयटी क्षेत्रातले काही शेअर नसतील तर त्याच्यातले घेऊ शकतो किंवा केमिकलचे नसतील तर त्याच्यातले घेऊ शकतो, ज्या कंपन्या आपल्याला सध्या डिस्काउंटवर आहेत आणि ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत. तर अशामध्ये जर गुंतवणूक केली तर आपण भविष्यामध्ये चांगला पैसा बनवू शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आता बँकेचे पंधरा वीस जर शेअर तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील आणि तसेच आय टीचे पंधरा वीस शेअर असतील तर तुमचा पोर्टफोलिओ खूप मोठा होऊन जाईल.
तर त्यापेक्षा मग तुम्ही आय टीचा म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले रिटर्न मिळू शकतात. कारण तुम्ही जर निर्णय करू शकत नसाल की आय टीचे पंधरा वीस पंचवीस जे शेअर आहेत त्याच्यामध्ये कोणते घ्यायचे आणि तुम्ही सगळे जर घेत असाल तर त्यापेक्षा तुम्हाला म्युच्युअल फंडाकडे गेलं तर तुम्हाला त्याच्यामधले चांगले रिटर्न मिळू शकतात. तर तुम्ही ठरवायचं आहे कोणते शेअर घ्यायचे, कोणते नाही घ्यायचे, पोर्टफोलिओ किती शेअरचा बनवायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. पण सर्वसाधारण पोर्टफोलिओ किती शेअरचा असावा हे मी तुम्हाला गुगलवर सर्च करून दाखवलेलं आहे, किती शेअरचा पोर्टफोलिओ असायला पाहिजे, मोठ्या लोकांचा शेअर किती, पोर्टफोलिओ किती शेअरचा आहे हे पण मी तुम्हाला दाखवलं आहे. त्यानुसार तुम्हाला जर चालायचं असेल ते ठीक, नाहीतर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुमचा पोर्टफोलिओ बनवू शकता. कारण नफा आणि नुकसान हे दोन्हीही तुम्हाला सहन करायचं आहे. त्यामुळे निर्णय हा शेवटी तुमचा ऐका तुमचाच असायला पाहिजे, कारण ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. तुम्हाला जे पटलं ते तुम्ही करू शकता. पुढे जर बघितलं तर आता राजकीय गदारोळ न करता अर्थसंकल्प संकल्पावर लक्ष ठेवले जाईल असे पुनीता कुमार सिन्हा यांचे मत आहे. या अर्थसंकल्पात शेती आणि गावावर लक्ष केंद्रित केले जाऊ शकते. इतर बाजारपे बाजारपेठेच्या तुलनेत भारतीय बाजारपेठा अजूनही महाग आहेत. अशा परिस्थितीत विदेशी गुंतवणूकदार लगेच भारताकडे वळणार नाहीत, पण कोणत्याही सुधारणा करून ते पुन्हा भारताकडेच वळतील. म्हणजे एफ आय आय येणारच आहेत, आज ना उद्या त्यांना यावंच लागेल. तर ते जेव्हा येतील तेव्हा मार्केटमध्ये ह्या शेअरमध्ये जर आता सध्या आपण गुंतवणूक केली तर आपल्याला चांगले रिटर्न हे मिळू शकतात. पुनीता कुमार सांगतात की जागतिक बाजाराच्या संकेतामध्ये फारसा बदल झालेला नाही. भारतीय बाजाराचे मूल्यांकन उदयोन्मुख बाजारापेक्षा जास्त आहे. अशा स्थितीत एफ आय आयला बाजारात परतण्यासाठी थोडा वेळ लागेल. ते म्हणतात की रासायनिक साठ्यामध्ये गती दिसून येते, कृषी रसायनामध्ये अधिक शक्ती आहे. सध्या I T क्षेत्रात चांगले मूल्य दिसून येत आहे. I T समभागामध्ये आणखी तेजी अपेक्षित आहे. म्हणजे केमिकल आणि I T क्षेत्र इथून पुढे चांगली चांगले रिटर्न देऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. ही झाली बातमी. आता I T क्षेत्रामध्ये कोणते शेअर आहेत ज्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो असा व्हिडिओ आज मी ह्या तीन शेअरचा बनवलेला आहे. या तीन शेअरपैकी तुम्हाला जर चांगला वाटत असेल तर तो शेअर तुम्ही खरेदी करण्याचा निर्णय घेऊन श घेऊ शकता, पण तुम्ही त्यावर अभ्यास करून. पहिला शेअर आहे रेट गेन ट्रायबल टेक्नॉलॉजी, सातशे चौवेचाळीसवर ट्रेड करत आहे. एक टक्का आज मायनस झालेला आहे, इथं नाव बघू शकता. आणि ट्रायबल क्षेत्रातला हा I T share आहे. सत आठ हजार सातशे त्र्याहत्तर मार्केट कॅप आहे, साठचा पी आहे, आर ओ सी सतरा, आर ओ ई तेरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू एक आहे आणि एकशे सोळाची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. एक्कावन्नची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस मागच्या एका वर्षापासून ही कंटिन्यू वाढत आहेत. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ह्या कंपनीमध्ये सध्या आपण गुंतवणूक करू शकतो. त्याबरोबर कंपनी जवळपास आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते.
इथं प्रॉफिट लॉसमध्ये जर पाहिलं तर सेल्स जे आहेत ते दोन हजार एकोणीसपासून दोनशे बासष्ट करोड, तीनशे नव्याण्णव, दोनशे एक्कावन्न, तीनशे सदुसष्ट, पाचशे पासष्ट, नऊशे सत्तावन्न. हे दोनशे एक्कावन्न जे आहे ते आपण कोविडचं सोडून देऊ शकतो, पण ते त्याच्यानंतर कुठंही डीप नाही. सेल्स हे सगळे वाढलेले आपण बघू शकतो. अकरा करोड प्रॉफिट आहे, मायनस वीस, मायनस एकोणतीस, नंतर आठ, अडुसष्ट आणि एकशे पंचेचाळीस. म्हणजे ह्या मागच्या तीन वर्षात प्रॉफिट हे चांगलं झपाट्यानं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तेच आपल्याला इथं दिसतंय. प्रॉफिट ग्रोथ जी आहे मागच्या एका वर्षामध्ये एकशे सोळा टक्क्याची आहे आणि इथं शेअर आपल्याला आता तसेच चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो, जो की अजूनही चालला नाही. तर ह्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपला चांगला फायदा होऊ शकतो, कारण सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे. तर शेअरला रिटर्न हे द्यावेच लागतील आणि I T क्षेत्र आहे, पुढं हा शेअर चालणारच आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर चौदाशे एकोणचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सतरा करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर सतरा पॉईंट एक्क्याण्णव, जवळपास अठरा टक्क्याचं डिस्काउंट आहे. म्हणजे ह्या शेअरमध्ये जर कोणाकडे नसेल तर सध्या आपण गुंतवणूक करा करायला चालू करू शकतो. चार्ट बघा, चार्टमध्ये आपल्या लक्षात येईल की हा जो you pattern आहे ह्याचा इथं ब्रेकआउट झाला आणि इथं ब्रेकआउट झाल्यानंतर पुन्हा तिथंच सपोर्ट त्यानं घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याचा हा जो रेजिस्टन्स होता तो रेजिस्टन्स इथं सपोर्ट म्हणून काम केलं आणि सध्या शेअर सातशे चौवेचाळीसवर चालू आहे. वरून डिस्काउंट जवळपास अठरा एकोणीस टक्क्याचा आहे, म्हणजे गुंतवणुकीला आपण चालू करू शकतो. तर हा शेअर चांगला आहे. सध्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सपोर्टपासून जास्त वर गेलेला नाही. आणि ह्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर I T क्षेत्र जेव्हा चालेल तेव्हा तेव्हा हा शेअरही आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. वरून आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. पुढचा शेअर डायनाकॉन सिस्टीम अँड सोल्युशन अकराशे बावन्नवर ट्रेड करत आहे. पॉईंट त्र्याहत्तर टक्के आज मायनस झालेला आपण पाहू शकतो आणि I T infrastructure related ॲक्टिव्हिटीजमध्ये हा काम करतो. मार्केट कॅप फक्त चौदाशे पासष्ट करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी सत्तावीस, आर ओ सी चौवेचाळीस, आर ओ ई एक्केचाळीस, म्हणजे दोन्हीही जबरदस्त आणि चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ एकसष्टची आहे आणि एकसष्टची प्रमोट हो प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, म्हणजे प्रॉफिट कंटिन्यू वाढले म्हणून ई पी एस बी सतत वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मीडियन पी जो आहे पंधराचा, त्याच्या वर कंपनी ट्रेड करत आहे, पण तरीही कंपनी महाग नाही. कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत, म्हणजे शेअर हा पुढंही चालणार आहे. कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे.
सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत. एकोणसाठ करोडचे सेल्स एक हजार चोवीस करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट एक करोडचं चोपन्न करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर डबल डिजिट आणि चांगली आहे. बघू शकता, प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची छप्पन टक्के आहे, पाच वर्षाची सदुसष्ट, तीन वर्षाची ऐंशी. आणि गुंतवणूकदारालाही ह्या कंपनीनं चांगला पैसा बनवून दिला आहे. दहा वर्षात त्र्याहत्तर टक्के, पाच वर्षात तर शंभर टक्क्याच्या पुढं आहे, एकशे आठ टक्के, तीन वर्षाची शहाण्णव आणि चालू वर्षामध्ये एकशे एकतीस. म्हणजे गुंतवणूकदाराला ह्या कंपनीनं करोडपती केलेलं आहे. अठ्ठावन्नचा सी ए जी आर जर मिळाला तर दहा वर्षामध्ये एका लाखाचे एक कोटी होतात. तर हिनं त्र्याहत्तरचा सी ए जी आर दिलेला आहे. म्हणजे कंपनीनं गुंतवणूकदाराला करोडपती केलेला आहे. रिझर्व जर बघितलं तर एकशे पंचेचाळीस करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर छत्तीस करोडचं कर्ज आहे. म्हणजे कर्ज पण कंपनीवर जास्त नाही. आणि प्रमोटरची जी होल्डिंग आहे एकावन्न पॉईंट सत्तावीस होती, ती वाढून एकसष्ट टक्क्यापर्यंत आली. म्हणजे कंपनीनं आपल्याच कंपनीचे शेअर खरेदी केलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही एक चांगली गोष्ट आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून एकोणीस पॉईंट शहात्तर म्हणजे जवळपास वीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. चार्ट पाहिला तर सपोर्टच्या थोडासा वर गेलेला आहे. हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्ट म्हणून काम केला. हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्ट म्हणून काम करत आहे. इथंही तो सपोर्ट घेतला जवळपास आणि अकराशे एकावन्नवर कंपनी ट्रेड करत आहे. सपोर्टपासून दूर नाही, वरून आपल्याला वीस टक्क्याचा डिस्काउंट मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, पैसा ही कंपनी चांगला बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर केसॉल, ही कंपनी चांगली आहे. अकराशे एकोणसत्तरवर ट्रेड करत आहे. पॉईंट चौऱ्याण्णव आज ही मायनस झालेली आपण बघू शकतो. एक हजार तीनशे सत्त्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. म्हणजे कंपनी छोटी आहे. मागची पण कंपनी छोटीच होती. स्टॉकचा पी जर पाहिला तर चाळीसचा आहे. आर ओ सी एकशे सत्त्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस, फेस व्हॅल्यू दहा, सदोतीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग अठ्ठावन्न पॉईंट नऊ, जवळपास एकोणसाठ टक्क्याची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. हिचे आर ओ सी व आर ओ ई एकदम जबरदस्त पाहायला मिळत आहेत. ई पी एस जर पाहिले म्हणजे कंटिन्यू ई पी एस वाढत आहेत, एकदाही डीप नाही. आणि मीडियन पी जो आहे तेहतीस, त्या तेहतीसचा जो मीडियन पी आहे त्याच्यात थोडंसं वर कंपनी चाळीसच्या थोडं वर ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी महाग नाही आणि जवळपास कंपनी कर्जमुक्त असलेलीसुद्धा पाहायला मिळते. छोटी कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्याच्याबरोबर कर्जमुक्त आहे आणि महाग नाही. म्हणजे हिचे ई पी एस चांगले वाढलेले आहेत, तर ही कंपनी जास्त महाग नाही असं इथं चार्टवरून दिसत आहे. सेल्स जर पाहिले तर बघू शकता, सेल्स मार्च दोन हजार सोळापासूनचे दोन करोड, दोन करोड, तीन, पाच, आठ, चोवीस, पंचेचाळीस, सत्याहत्तर, एकशे आठ सेल्स हे वाढलेले आहेत कंटिन्यू. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसपर्यंत झिरो होतं, नंतर एक, आठ, पंधरा, पंचवीस, चौतीस, एक करोडचं प्रॉफिट डायरेक्ट चौतीस करोडपर्यंत आलेत, म्हणजे चौतीस पट प्रॉफिट वाढले मागच्या पाच वर्षामध्ये. म्हणून हिची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं जबरदस्त पाहायला मिळते, जी की इथं बघू शकता तीन डिजिटमध्ये आहे, एकशे ब्याण्णव टक्क्याची. मागच्या पाच वर्षात प्रॉफिट एक टक्क्या एक करोडवरून इथं बघू शकता एक करोडवरून चौतीस करोडपर्यंत आलं, म्हणजे चौतीस पट झालं. म्हणून पाच वर्षाची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला एकशे ब्याण्णव टक्के पाहायला मिळते. आणि सेल्स ग्रोथही डबल डिजिट आहे, हायर डबल डिजिट आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. इथं आपल्याला सी ए जी आर पण कंपनीने चांगला बनवून दिलेला आहे. तीन वर्षाचा एकाहत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे, चालू वर्षामध्ये एक्केचाळीस टक्के सी ए जी आर आहे. अजूनही कंपनीमध्ये ग्रोथ आहे, अजूनही ह्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. रिझर्व जर पाहिलं तर बारा करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर झिरो कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर एक रुपयाचंही सुद्धा कर्ज नाही आणि ती सुरुवातीपासूनच नाही. तुम्ही बघू शकता कंपनीवर सुरुवातीपासूनच कर्ज नाही, कंपनीनं कधीच कर्ज घेतलेलं नाही. ही एक चांगली गोष्ट आपण बघू शकतो. सतरा पॉईंट पन्नास साडेसतरा टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे ह्या कंपनीमध्ये सध्या आपण गुंतवणूक करू शकतो, कारण वरून कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे, कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे, प्रॉफिट ग्रोथ ट्रिपल डिजिट आहे, त्याच्यानंतर कंपनी छोटी आहे, त्याच्यानंतर कर्जमुक्त आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्याच्यात जर मिळत असतील तर कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या संध्या आहेत, अशा संध्या शोधून आपण आपला पोर्टफोलिओ बनवला पाहिजे, तर आपल्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळू शकतात. इथं बघा, वारंवार हा सपोर्ट घेतला होता कंपनीनं. आता हा रेजिस्टन्स जो आहे, या रेजिस्टन्सच्या आणि सपोर्टच्या मध्ये अकराशे त्र्याहत्तरवर कंपनी ट्रेड करत आहे. बघू आता इथून वर गेल्यानंतर पुन्हा ती खाली येते का इथून ब्रेकआउट देऊन वर जाते, ते आपल्याला नंतर बघावं लागेल. तर ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या तिन्ही कंपन्यांबद्दल तुम्ही विचार करू शकता. तिन्ही कंपन्यापैकी कोण घ्याय कोणती घ्यायची ते तुम्ही ठरवू शकता. आणि हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करावा, त्याच्यानंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओ शेअर करत जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.